नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर आजची मी केलेली पूजा तुम्हाला दाखवत आहे. तर आजची पूजा कशी झाली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा आपला विषय आहे nityseva. Nityseva स्वामींची आपण करत असतो. नित्यसेवेचं पुस्तक हे केंद्रामध्ये आपल्याला मिळतं. तर nityseva स्वामींची कशी करायची, nityseva म्हणजे काय, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये कोणत्या माहिती असतात, नित्यसेवेचं पुस्तक स्वामी सेवेसाठी का महत्त्वाचं आहे, तर तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे आहे स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक. तर अशा प्रकारचं हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. तर हे नित्यसेवेचं पुस्तक तुम्हाला कोणत्याही स्वामींच्या केंद्रामध्ये मिळेल. हे पुस्तक दुकानामध्ये तुम्हाला मिळणार नाही, पुस्तकांच्या दुकानामध्ये किंवा आपण धार्मिक ज्या वस्तू खरेदी करतो तर तशा दुकानामध्ये तुम्हाला हे पुस्तक मिळणार नाही. हे पुस्तक तुम्हाला मिळणार फक्त ते फक्त स्वामींच्या केंद्रामध्ये. जिथे स्वामींचं केंद्र आहे तिथे हे तुम्हाला नित्यसेवेचं पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. या पुस्तकाची किंमत आहे 64 रुपये. तर हे पुस्तक आपण जर स्वामी सेवा करत असाल तर हे पुस्तक खूप महत्त्वाचं ठरतं. या पुस्तकामुळे आपल्याला बरीच आपली कामं सोपी पडतात, म्हणजे जी काही सेवा आहे ती आपली सोपी पडते आपल्याला करण्यासाठी. तर ह्या सेवेमध्ये सगळे जे स्तोत्र आहेत, मंत्र आहेत, जी काही सेवा आहे ती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. nityseva म्हणजे काय असतं, तर रोजची जी आपली सेवा आहे, आता प्रत्येक वेळी आपण सोमवारी, मंगळवारी, सोमवारी महादेवाची सेवा, मंगळवारी महालक्ष्मीची सेवा, बुधवारी गणपती बाप्पांची सेवा, अशा प्रकारे ज्या काही सेवा आहेत प्रत्येक वाराला आपण त्या सेवा करत असतो. तर तशा पद्धतीच्या यामध्ये सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. हे बघा, इथे सोमवारची सगळी सेवा आपल्याला दिलेली आहे. आता ती तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये उलट दिसत असेल, पण ही सोमवारची जी काही सेवा आहे, तर सोमवारच्या कुठल्या सेवा आहेत, श्री गणपती अथर्व शीर्ष, श्री शिवकवच स्तोत्र, श्री शिवमहिम्न स्तोत्र, श्री द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, श्री रामरक्षा, श्री कालभैरवाष्टक, श्री रुद्र, श्री रुद्र गायत्री मंत्र, श्री संजीवनी मंत्र, श्री अमृत संजीवनी मंत्र, श्री महामृत्युंजय मंत्र, श्री सुक्त, शिवनामावली, शिवप्रार्थना, श्री स्वामी समर्थ जप. तर ही झाली सोमवारची सेवा. जर तुम्हाला आता एक एक असे आहेत की त्यांना प्रत्येक वारी ज्या ज्या वारी देवांची जी सेवा येते, म्हणजे सोमवारी महादेवाची सेवा, मंगळवारी महालक्ष्मीची सेवा, तर या सगळ्या सेवा ज्या आहेत तर त्यांना प्रत्येक वेळी त्या त्या सेवा करायला आवडतात.
आता काही भक्त आहेत त्यांना फक्त स्वामींची सेवा करायला आवडते, पण काही असे पण भक्त आहेत त्यांना सोमवारची, मंगळवारची, बुधवारची, गुरुवारची, शुक्रवारची जी काही सेवा आहे ते सगळ्या सेवा करण्यासाठी त्यांना आवडतात. पण त्यांच्यासाठी हा पुस्तक खूप महत्त्वाचा आहे. तर सोमवारी या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. जशा जमेल तशा सेवा तुम्ही करू शकता. सगळ्या सेवा आपल्याला दिलेल्या आहेत. ते कोणत्या पानावर आहेत म्हणजे गणपती अथर्वशीर्ष आहे हे 41 नंबरच्या पेजवर आहे, ते एक वेळा म्हणायचं आहे. सगळी माहिती या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेली आहे. सोमवार झाल्यानंतर मंगळवारची सेवा पण दिलेली आहे इथे. तर मंगळवारची सेवा श्री महाकाली स्तोत्र, श्री लक्ष्मी नृसिंह स्तोत्र, श्री ललिता स्तोत्र, भूसुक्त, श्री देवीचे 5 मंत्र, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री नवार्ण मंत्र, श्री कालभैरवाष्टक. तर ते कोणत्या पेजवर आहे ते पेज क्रमांक देखील इथे दिलेले आहेत आणि किती वेळा ते स्तोत्र मंत्र किती वेळा आपल्याला म्हणायचे आहेत ते देखील इथे दिलेले आहे. तर अशा प्रकारे एकदम आपल्याला सोयीस्कर जातं हे जर पुस्तक तुम्ही खरेदी केली आणि या पद्धतीने जर तुम्ही सेवा करायला लागला. बुधवारची सेवा असते श्री कालभैरवाष्टक, श्री स्वामी समर्थ जप आणि केंद्रातील साफसफाई, अशा प्रकारे त्यांनी ही बुधवारची सेवा दिलेली आहे. गुरुवारची सेवा काय असते? गुरुवारी आपण काय करतो, स्वामींची पूजा करतो, सेवा करतो आणि गुरुवारी भरपूर अशा स्वामींच्या सेवा देखील आपण करत असतो. गुरुवारी आपल्याला सेवा करायला, पूजा करायला खूप आवडते. तर गुरुवारची देखील यामध्ये सेवा दिलेली आहे. तर गुरुवारची कोणती सेवा दिलेली आहे यामध्ये? तर सर्वात आधी श्री पुरुष सुक्त. हे पुरुष सुक्त आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक जेव्हा घालत असतो ना, तर तेव्हा हे म्हणत म्हणत अभिषेक घातला तरी चालतं. त्यानंतर श्री गीतेचा 15वा अध्याय, त्यानंतर श्री गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर श्री विष्णू गायत्री मंत्र 11 वेळा, श्री दत्त गायत्री मंत्र 11 वेळा, श्री दत्त महाराजांचा मंत्र 11 वेळा, श्री परब्रह्माचा मंत्र 11 वेळा, श्री विष्णूंचा मंत्र 11 वेळा, श्री व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा, श्री कालभैरवाष्टक 1 वेळा, श्री विष्णू सहस्त्रनाम 1 वेळा आणि श्री स्वामी समर्थ जप 1 माळ. तर यामध्ये आता दिलेले आहेत आपल्याला 11-11 वेळा काही मंत्र दिलेले आहेत. तर तेवढे तुम्हाला जपायचे नसतील, तेवढे जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही 3, 5, 9 या पद्धतीने देखील त्याचा जप तुम्ही करू शकता. तुम्हाला जेवढा वेळ आहे, तुम्हाला जसं सोयीस्कर वाटतं त्या पद्धतीने तुम्ही या सेवा करू शकता. एक एक वेळा जरी तुम्ही या माळा जपल्या तरी चालते, काही हरकत नाही. पण या सगळ्यात जर सेवा तुम्ही केल्या तर तुम्हाला त्याचे चांगले अनुभव बघायला मिळतील. तर शुक्रवारची पण इथे सेवा दिलेली आहे आपल्याला. शुक्रवारी श्री पर्जन्य सुक्त, श्री त्रिसुपर्ण सुक्त, श्री मधुमंती मंत्र, श्री कुबेर मंत्र, श्री विवाहासाठी मंत्र, श्री धन्वंतरी मंत्र, श्री संतान गोपाळ मंत्र, श्री अन्नपूर्णा मंत्र, श्री मूळ व्याधीचा मंत्र, श्री कॅन्सरचा मंत्र, श्री कालभैरव अष्टक, श्री स्वामी समर्थ जप. तर अशा पद्धतीचे या सगळ्या सेवा आहेत. आणि शनिवारची सेवा मग श्री पंचमुख हनुमान कवच, हरवलेली व्यक्ती सापडण्यासाठी मंत्र, हृदयरोगाचा मंत्र, काविळीचा मंत्र, शत्रुनाश मंत्र, श्री कालभैरव अष्टक, श्री स्वामी समर्थ जप. आता हे जे मंत्र दिलेले आहेत, हृदयरोगाचा मंत्र आणि काविळीचा मंत्र, हे जर आपल्याला जर त्रास होत असेल तर हे मंत्र तुम्ही पठण करू शकता. तुम्हाला जर या गोष्टींचा त्रास होत असेल, एखादी व्यक्ती तुमची हरवलेली असेल तर त्या व्यक्तीला सापडण्यासाठी देखील मंत्र दिलेले आहे. रविवारचे सुद्धा यामध्ये सेवा सगळ्या दिलेल्या आहेत. तर रविवारची सेवा आहे, पहिली सेवा श्री गणपती स्तोत्र, श्री नवग्रह स्तोत्र, श्री गायत्री मंत्र, श्री गणेश गायत्री मंत्र, श्री सरस्वती गायत्री मंत्र, श्री सूर्य गायत्री मंत्र, श्री नवनाथांचा मंत्र, श्री शाबरी मंत्र, श्री सरस्वती मंत्र, श्री सूर्य मंत्र, दृष्टीदोषावरील मंत्र, श्री कालभैरवाष्टक, श्री स्वामी समर्थ जप. तर अशा प्रकारे या सगळ्या सेवा आपल्याला दिलेल्या आहेत. तर इथून सुरुवात होते या पुस्तकाची स्वामी स्तवनाने. आपण कुठलीही सेवा करत असताना, पूजा करत असताना सगळ्यात आधी स्वामींचं स्तवन म्हणतो. तर स्वामींची म्हणजे स्वामींचं स्वामी स्तवन इथे दिलेलं आहे. एकदम सोप्या भाषेत, एकदम मराठी संस्कृतमध्ये पण, म्हणजे जास्त आपल्याला बोलण्यासाठी उच्चार अवघड वाटतात असं पण नाही, खूप साध्या सोप्या भाषेमध्ये हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. आपल्याला सहजासहजी आपण याचं वाचन करू शकतो अशा पद्धतीचं हे स्तवन आहे. इथे सामुदायिक प्रार्थना दिलेली आहे. आता केंद्रामध्ये आपण प्रार्थना वगैरे म्हणतो, सकाळची आरती असते, संध्याकाळची आरती असते, तर त्यामध्ये कोणते कोणते प्रार्थना आपण म्हणू शकतो ते देखील यामध्ये दिलेले आहेत आणि त्यांचे अर्थ पण दिलेले आहेत. आता ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् अर्थ काय होतो हे पण यामध्ये दिलेले आहेत. हे ईश्वरा, सर्वश्रेष्ठ तेज स्वरूपा, आम्ही सर्व तुझे ध्यान करतो, आम्हा सर्वांच्या बुद्धी सन्मार्ग व शुभ कार्यासाठी प्रज्वलित कर, असा याचा अर्थ होतो. हे अर्थ सहित आपल्याला सगळं दिलेलं आहे. सगळ्या मंत्रांचा अर्थ, प्रार्थनेचा अर्थ यामध्ये दिलेला आहे. यामध्ये ऐक्य मंत्र देखील दिलेला आहे. जो हा मंत्र घरामध्ये आपली सारखी सारखी भांडण होत असेल, आपल्या भावकीमध्ये एकी नसेल, तर त्यांनी सगळ्यामध्ये एकी राहण्यासाठी हा ऐक्य मंत्र जरूर म्हणावा. ही आता स्वामींची आरती दिलेली आहे, भूपाळी दिलेली आहे स्वामींची. सकाळी आपण 8 वाजता भूपाळी सहित सकाळच्या 3 आरत्या आपल्याला म्हणायला पाहिजेत, म्हणजे स्वामींची आरती करायला पाहिजे. सकाळची भूपाळी, त्यानंतर भूपाळी झाल्यानंतर गणपतींची आरती, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती, श्री दत्तात्रेयांची आरती, सकाळी ठीक 10:30 वाजता नैवेद्य आरती. म्हणजे केंद्रामध्ये जशा सेवा होतात ना तशा पद्धतीच्या सेवा आपण या पुस्तकामध्ये बघून घरी करू शकतो. केंद्रामध्ये ज्या ज्या आरती होतात त्या त्या सगळ्या आरत्या आपण यामध्ये बघून स्वामींची घरामध्ये देखील करू शकतो. आता जे कोणी केंद्रामध्ये जात असतील तर त्यांना माहिती असेल की केंद्रामध्ये सर्वात आधी गणपतीची आरती होते, नंतर स्वामींची आरती होते, नंतर दत्तात्रेयांची आरती होते, नंतर नारायणांची आरती होते, नंतर गायत्री मातेची आरती होते, त्यानंतर शंकराची आरती होते, त्यानंतर मंत्र पुष्पांजली होतो, जय जयकार होतो आणि सद्गुरू प्रार्थना होते. तर अशा प्रकारच्या सगळ्या ज्या काही सेवा केंद्रामध्ये होत असतात त्या सगळ्या सेवा, सगळ्या आरत्या यामध्ये दिलेल्या आहेत. जर तुम्हाला केंद्रामध्ये जाणं होत नसेल तर तुम्ही घरी बसून देखील केंद्रामध्ये ज्या प्रकारे स्वामींची सेवा आरती केली जाते त्या पद्धतीने तुम्ही घरी देखील करू शकता. तर औदुंबर प्रदक्षिणा, औदुंबराला प्रदक्षिणा मारताना आपल्याला कोणते मंत्र म्हणायला पाहिजेत ते देखील इथे दिलेले आहेत, ते 3 वेळा म्हणायला पाहिजे. म्हणजे जे काही तुम्हाला हवं आहे ना, आता हे सगळे मंत्र इथे दिलेले आहेत बघा. स्वामी समर्थ मंत्र, नारायण म्हणजे लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, रुद्र शिव गायत्री मंत्र, म्हणजे सगळेच मंत्र तुम्हाला इथे मिळतील. कोणतेही मंत्र आपण आता काय करतो, मोबाईलमध्ये हुडकत बसतो, पण मोबाईलमध्ये ते तेवढं सोयीस्कर वाटत नाही. ज्या पद्धतीने आपण पुस्तकामध्ये बघून वाचन करू शकतो, आरत्या म्हणू शकतो, मंत्र म्हणू शकतो, एखादं स्तोत्र स्तवन म्हणू शकतो, तशा पद्धतीने मोबाईलमध्ये ते जमत नाही. नवग्रह स्तोत्र हे पण तुम्हाला दिलेलं आहे. आता कुंडलीमध्ये एखादा दोष असेल तर त्यासाठी पण ही चांगली सेवा आहे नवग्रह स्तोत्राची. तर अशा पद्धतीने सगळे स्तोत्र यामध्ये दिलेले आहेत, सगळे मंत्र दिलेले आहेत, व्यंकटेश स्तोत्र, सगळं जे काही तुम्हाला हवं आहे ते या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळेल. सगळं काही यामध्ये दिलेले आहेत आणि काही उपाय देखील यामध्ये दिलेले आहेत, ते उपाय देखील आपण यातले करू शकतो. आता इथे पौर्णिमेस करावयाची श्री सत्यनारायणाची पूजा. पौर्णिमेला आपण सत्यनारायणाची पूजा कशा प्रकारे करायची, पूजा मांडणी कशी करायची, कोणती सेवा करायची ते देखील यामध्ये दिलेले आहे. पाठीमागच्या बाजूला पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञाला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप खूप म्हणजे खूप असे महत्त्व आहे. पंचमहायज्ञ केल्याने आपल्या आयुष्यातील कोणतेच दोष, संकट, ज्या काही अडचणी आहेत ते फक्त पंचमहायज्ञाने कमी होतात. फक्त तुम्ही कोणती सेवा करू नका, स्वामींची नित्य सेवा करा आणि पंचमहायज्ञ घरामध्ये करा. तुम्हाला कुठलीही कुंडली दोषासाठी कुठली पूजा म्हणा, ज्योतिषाकडे जाऊन कुठली पूजा काहीच करायला लागणार नाही जर तुम्ही घरामध्ये पंचमहायज्ञ केलं तर. पंचमहायज्ञ म्हणजे काय असतं?
तर पहिलं असतं देवयज्ञ, दुसरं ऋषीयज्ञ, तिसरं पितृयज्ञ, चौथा मनुष्ययज्ञ आणि पाचवा भूतयज्ञ. तर पंचमहायज्ञ आपल्या घरामध्ये करायला पाहिजे. ते कसं करायचं? देवयज्ञ म्हणजे काय? दररोज सकाळी अग्नीला एक चमचा शुद्ध तूप घालायचं आहे आपल्याला. मग काय करायचं आपण, एखादा कागदाचा असा तुकडा घ्यायचा आणि त्याला तूप लावायचं आणि ते अग्नीवर आपण असं धरायचं, म्हणजे ते आपोआप प्रज्वलित होतं. तर अशा प्रकारे आपलं ते देवयज्ञ झालं. दुसरं ऋषीयज्ञ, दररोज गायीला एक घास अन्न घालायचं आहे, एक पोळी गायीसाठी काढून ठेवायची आहे रोजच्या रोज आपल्याला. त्यानंतर पितृयज्ञ, कावळ्याला दुपारी 12 नंतर एक घास अन्न द्यावे. आता जी काही पोळी तुम्ही बनवणार आहात त्यातील थोडासा भाग कावळ्यासाठी काढावा, थोडासा भाग गायीसाठी काढावा. अशा प्रकारे आपण ते पितृयज्ञ आणि ऋषीयज्ञ करू शकतो. चौथा आहे मनुष्ययज्ञ. दररोज एक मनुष्य जीव किंवा अतिथी चहा, पाणी, जेवण, गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट देऊन संतुष्ट करावा. लहान मुलं असतील तर त्यांना गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट द्या. जर एखादा माणूस आपल्या घरी आला, अतिथी आला तर चहा, पाणी, जेवण त्याला देऊन तुम्ही त्याला संतुष्ट करा. त्यानंतर आहे भूतयज्ञ. दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेस ठेवावी. तर अशा प्रकारे हे भूतयज्ञ झालं. मुंगींना तुम्ही साखर ठेवा, वारुळापाशी ठेवा किंवा कुठे जरी तुम्हाला मुंग्यांचं म्हणजे भिंतीच्या कडेला मुंग्या वगैरे दिसत असतील तर तिथे थोडीशी साखर तुम्ही ठेवा. तर वरील 5 महायज्ञ केल्याने ऋण, वैर्य, हत्या इत्यादी दोषांचा परिहार होतो. हे जर तुम्ही घरामध्ये केलं ना तर तुमच्या कुठल्याच प्रकारच्या अडचणी, संकट, दोष काहीच तुमचे राहणार नाही. हे पंचमहायज्ञ जर तुम्ही करायला सुरुवात केली तर. आणि कोणतीही गोष्ट करत असताना लगेच आपल्याला काही त्याचे रिझल्ट दिसत नाही. एका महिन्याभराने, 2 महिन्याने तुम्हाला ते लगेच दिसायला सुरुवात होईल किंवा 15 दिवसात देखील तुम्हाला ते दिसायला सुरुवात होतील. नित्यसेवेचे पुस्तक आहे. नित्यसेवेचे पुस्तक तुम्ही जरूर खरेदी करा. नित्यसेवेच्या पुस्तकाने आपल्याला बऱ्याच अशा सेवेंचा लाभ होतो आणि बऱ्याच सेवा आपल्याला म्हणजे कळायला लागतात, कशा करायच्या, काय करायच्या. स्तोत्र, मंत्र हे देखील आपल्याला पठण करण्यासाठी, वाचन करण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आपल्या नित्यसेवेमध्ये स्वामींचं स्तवन, स्तोत्र तुम्ही रोज वाचा. यामध्ये जर तुम्ही वाचायला लागला तर रोज रोज वाचून तुम्हाला ते पाठ होऊन जाईल. तर अशा प्रकारचं हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन हे नित्यसेवेचं पुस्तक खरेदी करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.